चित्र होतं, हातात सूप होतं, दोन मुलं पाठीवर पडली आहेत, सूप धान्यातलं ते सुपातलं धान्य खाली पडलंय.
आणि आजूबाजूला आणखी मुलं आहेत.
तिकडे तिकडे दोन तीन मुलं आहेत, त्यांची झोंबाझोंबी चालू आहे आणि तेलाचा डबा खाली सांडलाय.
हं. अरे बापरे!
खाली एक स्लोगन होतं, लेकुरे उदंड झाली, तो ते लक्ष्मी निघून गेली, बापडी भिकेस लागली, खाया अन्न मिळेना.
लेकुरे उदंड झाली. आणि हे साडेतीनशे वर्षापूर्वी लिहिलंय.
साडेतीनशे वर्षापूर्वीचं वचन माझ्या लहानपणी मी ते जाता येता ते मला बोर्ड दिसायचा, तेव्हा अर्थ त्याचा ध्यानात नाही आला.
द्रष्ट्यपण.
आणि खाली लिहिलेलं होतं, कुटुंब लहान सुख महान,
अरे वाह!
आरोग्य संचालनालय जनहितार्थ प्रसारित वगैरे वगैरे. मला आज साडेतीनशे वर्षापूर्वी रामदास स्वामींच्या दीर्घ सूचनेचं कौतुक वाटतंय.
कौतुक.
साडेतीनशे वर्षापूर्वी कुटुंब मर्यादित असलं पाहिजे हा भाव सूत्र रूपाने त्यांनी मांडला.
तो आजही कुणीही मांडण्याचा धारिष्ट करत नाही.
धारिष्ट नाहीये, नाही धारिष्ट करू शकत.
खरंच धारिष्ट.